तर आज आम्ही चाललो होतो Maharashtra तील one of the most beautiful waterfall असणाऱ्या Devkund वॉटरफॉलला. असं म्हणतात की ताम्हिणी घाट कधीच कोणाला नाराज करत नाही. अगदी तसंच काहीसं आमच्या बाबतीतही घडलं. ताम्हिणी घाटाचं निसर्ग सौंदर्य या छोट्या छोट्या धबधब्यांमुळे अधिकच खुलून दिसत होतं आणि हेच सौंदर्य आम्हाला शब्दांमध्ये व्यक्त करता येत नव्हतं. आणि थोड्याच वेळात आम्ही भिरा या गावी पोहोचलो आणि इथून पुढच्या ट्रेकला सुरुवात केली. Devkund वॉटरफॉलपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला कमीत कमी दोन ते तीन तासांचा ट्रेक करावा लागतो. ट्रेक करताना तुम्हाला स्थानिकांनी बांधलेले असे बरेचसे लाकडी पूल तुम्हाला बघायला भेटतील. जसं जसं आम्ही पुढे जात होतो तस तसं इथल्या निसर्गाचं सौंदर्य आम्हाला आणखीन भुरळ पाडत जात होतं. ट्रेक करून आता आम्हाला थोडी भूक लागली होती, त्याच्यामुळे आम्ही जरा वेळमध्येच थांबलो आणि मस्तपैकी कांदा भज्यांवरती ताव मारला आणि परत पुढच्या ट्रेकला सुरुवात केली. आणि हा ट्रेक करताना रस्त्यांमध्ये आपल्याला इतके सुंदर नजारे बघायला भेटतात की काही विचारूच नका तुम्ही. तो हिरवागार परिसर, ते फेसाळणारं पाणी, ते डोंगरामधून वाहणारे झरे आणि आजूबाजूला येणारा पक्ष्यांचा आवाज, हे सर्व पाहून अगदी एकांतवासाचा अनुभव येतो आपल्याला. आणि फायनली तीन तासांचा ट्रेक पूर्ण करून आम्ही मेन Devkund वॉटरफॉलपाशी पोहोचलो.
Oh, bring me up, I'm on the clock. Put me on top, everybody drop.